अखेर युद्ध करायला निघालेल्या अर्जुनानं बाण भात्यातच घातलेत असं म्हणावं लागेल, कारण अर्जुन खोतकर आणि रावसाहेब दानवे यांचं मनोमिलन झालंय. रावसाहेब दानवेंना निवडून आणणारच असा शब्द अर्जुन खोतकरांनी दिलाय. रावसाहेब दानवेंविरोधात निवडणूक लढवण्याच्या पवित्र्यात होतो, पण अखेर उद्धव ठाकरे आणि मुख्यमंत्र्यांच्या मध्यस्थीनंतर अर्जुन खोतकरांनी माघार घेतली आहे.
मी माननीय मुख्यमंत्री महोदयाला आश्वस्त करू शकतो की आमच्या नेत्याने जो काही निर्णय या ठिकाणी आम्हाला दिलेला आहे, हा शिवसैनिक आहे, कडवट शिवसैनिक आहे. जीवाचं रान आम्ही करू, दगाफटका आमच्या कधी स्वभावामध्ये नाही. पहिली परीक्षा माझी आहे आणि या परीक्षेमध्ये मी दोन्ही नेत्याला हा शब्द देतो की या परीक्षेमध्ये मी पास होईल. नंतरची परीक्षा रावसाहेबजी तुमची आहे, मी तर या परीक्षेमध्ये पास होणारच आहे. त्यामुळं निश्चितपणे पुढच्या परीक्षेमध्ये तुम्ही पास व्हावी अपेक्षा मी तुमच्याकडून ठेवणार आहे.
इथून पुढं आम्ही दोघंही इमाने इतबारे. तुम्ही आता परीक्षेला बसले, तुम्हालाही मी 100% मार्क पडावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. माझ्याकडून मार्काची काटछाट करणं या दोघांच्या हातात. आणि जेव्हा मी परीक्षेला बसाल तेव्हा मी तुम्हाला सांगतो की 100 पेक्षा जास्त मार्क तर नाही, पण 100% मार्क मला पडतील, कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. हे आज दोन्ही नेतृत्व समोर सांगतो.